हे असे आपले मस्त आप्पे तयार, गोड आप्पे, रवा सॉरी तांदूळ आणि गव्हाची लापशी. आपण गव्हाच्या पिठाचे जसे गुलगुले करतो तसे पण इतकंच की आपण याला कमी म्हणजे तेलाचा तुपाचा वापर करू शकतो. गुलगुले म्हणजे अखंड तळावे लागतात. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मी आज नाश्त्याला गोड आप्पे करणार आहे. त्यासाठी बघा, हे एक वाटी तांदूळ घेतलेत मी, साधे तांदूळ आहेत आपले. आणि अर्धी वाटी म्हणजे ही छोटी वाटी म्हणजे ही अर्धी वाटी ही गव्हाची लापशी, आपली जी गव्हाची भरड असते ना, लापशी म्हणतो आपण ती ती. तर ह्या दोन्ही मी स्वच्छ धुवून भिजत घालणार आहे. निदान 4 तास तरी भिजायला पाहिजेत, किंवा मग रात्री भिजत घाला, सकाळी करायचं असेल तर. तर मी भिजत घालते, धुवून घेते आधी आणि भिजत घालते. हे बघा, हे दोन्ही स्वच्छ धुवून भिजत घालते. नंतर दाखवते तुम्हाला, जेव्हा चांगले तांदूळ आणि ही लापशी भिजेल तेव्हा दाखवते. तांदूळ भिजलेत बघा हे चांगले. हे मी रात्री भिजत घातले होते, आत्ता करते मी त्याचा नाश्ता. हे बघा, ही लापशी पण छान भिजली आणि तांदूळ भिजलेत. आता मी हे मिक्सरमधून काढून घेते. एकीकडे मी आप्पे पात्र पण गरम करायला ठेवले. हे बघा, हे आप्पे पात्र गरम करायला ठेवले आणि मिक्सरमधून काढून घेते तांदूळ वगैरे. एकत्रच काढून घेते मिक्सरमधून. पाणी न घालता मिक्सरमधून काढलं, आधी काढून घेतलं. आता बघा त्यात मी हे ओलं खोबरं घालते. पहिल्यांदाच नाही घालायचं, कारण मग ते एकदम बारीक होतं. ह्या 4-5 वेलच्या घालते त्यात मी आणि हा गूळ घालते, अर्धी वाटी गूळ. तुम्हाला जास्त गोड लागत असलं तर तुम्ही जास्त पण घालू शकता आपल्या आवडीप्रमाणे. हे आता परत सगळं मिक्सरमधून काढून घेते. आता अजिबात पाण्याचा वापर नाही केला आहे, कारण भिजलेलं साहित्य आणि शिवाय गूळ पण आहे, त्याला पाणी सुटत. परत आता हे मिक्सरमधून काढून घेते. एक मिठाचा कण घालते आणि कणभर मीठ घातलं, परत मिक्सरमधून काढून घेते. हे असं मिश्रण करून घेतलं. त्यात मी आता सोडा घालते. सोडा घातल्या घातल्या पटकन ते आप्पे घालून घ्यायचे. इकडे तवा पण तापलाय आपला. हे डायरेक्ट आपण गॅसवर ठेवत नाही, त्याच्या खाली जुना पॅन ठेवला आहे मी. आता ह्यात तूप घालते. घरातलं तूप आहे माझं. तुम्ही तेल घातलं तरी चालेल, तूप घातलं तरी चालेल. मधल्यात शेवटी घालायचं, कारण तो मधला भाग जास्त तापलेला असतो. आता हे मंद गॅसवर एक 10 मिनिटं ठेवते मी, झाकून ठेवते. एक बाजू छान भाजले बघा, पलटी करून घेते मी. परत झाकण ठेवून देते, दुसरी बाजू भाजू देते चांगली. दुसरी बाजू शेकली का बघूया. छान भाजल्यात दोन्ही पण बाजू.
आपण जसे गव्हाच्या पिठाचे गुलगुले करतो ना तसेच हे आप्पे, पण एवढंच की आपण ह्यात तांदूळ वापरलेत आणि गव्हाची लापशी वापरली आणि जास्त तेलात तळायला नको, तेलाचा वापर नको म्हणून आपण असे करू शकतो छान. मग आता हे काढून घेते मी. परत तूप लावून घेते दुसऱ्यांदा लावायला. परत मंद गॅसवर 10 मिनिटं ठेवते. छान भाजलेत बघा, फुगलेत पण मस्त. रंग पण छान आलाय. ते दुसरी बाजू शेकू देते चांगली. गॅस बंद करते, कडेला थोले लागतील नाहीतर. छान भाजलेत चांगले. हे बघा, असे हे आपले आप्पे तयार गोड. जास्त तेलाचा वापर नसला करायचा तर तुम्ही असे करू शकता छान. कमी जास्त गोड करू शकता, जास्त गोड आवडत असेल तर जास्त घालायचं. छान लागतात, करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय सोबतचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोजच्या रेसिपी तुम्हाला बघता येतील.